Finally Bigg Boss Marathi सीझनचा episode पहिला हा आज लॉन्च झाला. हाच आपला आपण सर्वांनी तो एपिसोड बघितला आणि त्याच एपिसोडचा एक छोटासा रिव्ह्यू आणि इन डिटेल रिव्ह्यू आपण तुमच्यासोबत शेअर करणार आहोत आणि इथं आपण डिस्कस करायला आलो आहे या गोष्टीबद्दल. आपण कशासाठी डिस्कस करायला आलो आहे त्याचं तर कारण हेच आहे की तुम्ही गेम चांगल्या पद्धतीने बघायला पाहिजे, तुम्ही गेम चांगल्या पद्धतीने तुम्हाला कळायला पाहिजे. परत मला ज्या पद्धतीने मी ॲनालिसिस करत आहे ते सुद्धा तुमच्यापर्यंत यायला पाहिजे. त्यासाठी आपला हा ॲनालिसिसचा खेळ रोज एपिसोड संपल्यानंतर चालू असणार आहे. तर मी आहे तुमचा Alok Frames, Alok Joshi. तुम्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता फर्दर अपडेट्ससाठी आणि अशाच रिव्ह्यूजसाठी. तर सर्वात पहिल्यांदा आपला जो आजचा एपिसोड आहे तो सुरू झाला, सगळ्या कंटेस्टंटनी नुकतंच घरामध्ये एंट्री मारलेली होती आणि एंट्री मारल्यानंतर त्यांना सांगण्यात आलं की न भूतो न भविष्यती, बिग बॉसमध्ये असा काही अंदाज होणार आहे, असं काही होणार आहे. आणि एक असा जो एंट्रीचा जो दरवाजा होता, शॉर्टकटचा दरवाजा, तो असा फिरला, टर्न झाला. टर्न झाल्यानंतर त्याच्यामधून तीन सिल्वर कॉईन्स आले, सिल्वर, ब्रॉन्झ आणि गोल्ड कलरचे ते कॉईन्स आले मोठे. आणि बिग बॉसचं तुफान उद्या तुम्हाला बघायला भेटणार या पद्धतीने आजच्या एपिसोडची सुरुवात झाली. तर सुरुवातीला ते सगळं दाखवण्यात आलं आणि जसं की त्याच्यामध्ये होतं रेशन कार्ड होतं, रेशन कार्ड सिल्वर, ब्रॉन्झ आणि गोल्ड या टाईपचे ते तीन असे फिरल्यानंतर आले होते. मग त्याच्यानंतर हा सगळा खेळ चालत होता आणि सर्वात पहिल्यांदा जे कालच्या एपिसोडमध्ये, आजच्या एपिसोडमध्ये झालं ते हायलायटिंग करण्यासारखा होता प्रभूचा चहा मागण्याची स्टाईल. ती त्याची चहा मागण्याची स्टाईल होती, म्हणजे कॅमेऱ्याला दिसण्यासाठी तो ऑफकोर्स करत होता, जे विशाल कोटियाननं पकडलंसुद्धा. मी तुम्हाला कालच म्हटलं होतं की विशाल कोटियान जे आहे त्यांनी already Bigg Boss Hindi season केलेला आहे, त्याच्यामुळे त्याला सगळ्याच गोष्टी माहीत आहेत की मी घरात गेल्यानंतर मला काय करायचं आहे, काय करायचं नाही आहे. डोकं तो चालव डोकं चालवलं आहे त्यानं, सगळ्या गोष्टी त्यानं करलेलं आहे, सगळ्या गोष्टीमध्ये त्यानं पारंगत आहे. आणि त्यानेच पहिल्यांदा प्रभूचा गेम जो आहे तो डिकोड केलेला डिकोड केलेला म्हणजे की प्रभूचा गेम म्हणता येणार नाही, पण प्रभू स्टार्टिंगला जो म्हणजे दिसण्यासाठी त्याने जे केलं चहासाठी, तर ते त्याने डिकोड केलं. डिकोड म्हणजे सांगितलं सोनाली राऊतला वगैरे तिथं ज्या काही कंटेस्टंट आजूबाजूला बसल्या होत्या त्याला तो सांगत होता की म्हणजे हा चहाचा जो आहे तो नाटकी करतोय, दाखवण्यासाठी करतोय, फुटेजसाठी करतोय, तो त्याचा गेम आहे. स्टार्टिंगपासून तो करत होता, नंतर त्याला थोडीशी सिंपती मिळाली, सगळेजण हसत होते त्याच्या ह्याच्यावरती, तो तो अजून जास्त चहाचा करायला लागला. म्हणजे चहाची साखर, चहाची साखर कशी असते तर त्यालाच माहीत. साखर ही नॉर्मल साखर असते जी आपल्या घरामध्ये मिळते, पण चहाची साखर कशी असते ते त्यालाच माहीत. तो चहाची साखर बिग बॉसला मागत होता, बिग बॉस प्लीज चहाची साखर आणून द्या, असा तो कॅमेरासमोर करत होता. असो, तर पुढे एक छोटीशी फाईट झाली विशाल कोटियान आणि प्रभू शेळकेमध्ये. फाईट अशी होती, छोटीशी फाईटसुद्धा म्हणता नाही, बाचाबाची होती, पण प्रभूला थोडंसं ते ट्रिगर ट्रिगर झालं आणि तो विशाल कोटियानला बोलला की याच्यानंतर मला उचलायचं नाही, मला महिन्याला रक्त चढवलं जातं आणि मला रक्त चढवावं लागतं, मी खूप नाजूक आहे, मी दिसतो एवढं एवढा, मी बोलतो तसा पण मी नाजूक आहे, असं तो बोलत होता विशाल कोटियानला. आणि म्हणजे विशाल कोटियानने असं त्याला उचललं होतं वर, उचलून म्हणजे एक आज नसतं कसं लहान लेकराला आपण डंबल्स म्हणून उचलतो, बॉडी बिल्डर्स लहान लेकराला डंबल्स म्हणून उचलतात, तर तसं तो त्याच्यासोबत मजाक करत होता. पण प्रभू शेळकेला तो मजाक सहन नाही झाला <clears throat> आणि त्याने त्याला पलटवार करून बोलला की मला उचलू नको आणि याच्यानंतर मला उचलायचं नाही, मला त्रास होतो, मला महिन्याला रक्त चढवावं लागतं, असं तो त्याला बोलला. आणि मग विशाल कोट्याने पण नंतर त्याला थोडंसं सांगितलं की मी नाही करणार तुला याच्यानंतर, आणि थोडंसं तिथे थोडीशी नॉर्मल नॉर्मल फाईट झाली. ती मोठी झाली असती तर बघ बघण्यात थोडासा इंटरेस्ट झाला असता, पण विशाल कोटियानने समजूतदारपणे ती फाईट तिथेच टाळली. त्यानंतर तो जाऊन प्रभूला गळ्यालासुद्धा पडला आणि त्याची समजूत काढून त्याला सांगितलं की तू गोड आहेस, तू क्यूट आहेस, मी गंमत म्हणून तुला उचललेलं, गंमत म्हणूनच तू मी गंमत करत होतो तुझी, असं म्हणून त्याने सावरलं. आणि त्या दिवशीची जी एंडिंग आहे म्हणजे रात्री जी झाली ती प्राजक्ता शुक्रेच्या एका गोड अंगाई गीताने निंबोनीच्या झाडामागे हे तिनं बो बोललं होतं, म्हणजे म्हटली होती ती, खूप छान बोलली होती, आवाज खूप छान होता तिचा आणि असं वाटत होतं की ऐकतच राहावं. आणि ऐका दाजीबा या गाण्यानं आपल्या या सीझनच्या पहिल्या दिवसाची सुरुवात झाली. त्याच्यानंतर रेशनचा जो टास्क होता, म्हणजे तिथं एक तुफान असं सायरन वाजत होतं आणि सायरन वाजत असताना बिग बॉसने सांगितलं होतं की तुम्हाला एकतर ते सायरन थांबवून जे तुफान वाजते ते बजर जर तुम्ही थांबवलात तर तुम्हाला काही गोष्टी घरामध्ये वापरायला भेटतील, जर तुम्ही बजर नाही थांबवलात तर तुम्हाला सगळ्या गोष्टी कमवाव्या लागतील आणि तुम्हाला काहीच मिळणार नाही. मग त्यामध्ये जी आपली माझा बॉन्ड झाला, जी आपली माझा बॉन्ड झाला डायलॉगची जी निर्माता आहे, दिग्दर्शक आहे, डायरेक्टर आहे, तर अनुश्री माने तिथं थोडंसं डोकं चालवलं की बिग बॉसने सांगितले तर आपल्याला एवढा त्यांनी सेटअप केलं, एवढं हे केलं, एवढं ते केलं, तर आपण ते बजर वाजवायला पाहिजे. अशा पद्धतीने माझा बॉन अँड बॉटअप झाला आणि तिथं थोडंसं डोकं लावलं होतं. बिग बॉसने नंतर तिचं थोडंसं कौतुक पण केलं, पण ते मला असं वाटतं की ते एक मूव होता तिच्या साईडनं, म्हणजे ती खरंच त्या पद्धतीनं केली जे तिला सुचलं होतं. पण ते मला असं वाटतं की ते शोच्या दिसायसाठी किंवा शोमध्ये चांगलं दिसायसाठी तिने केलं, असं माझं पर्सनल मत आहे. त्याच्यावरती तुमचं काय मत आहे हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. दुसरं म्हणजे तिथं ते चालू होतं, त्याच्यानंतर थोडीशी बाचाबाची जी आहे ती सुरू होते अनुश्री माने आणि रुचिता जामदारमध्ये. तशी रुचिता जामदार जी आहे ती अलग लेवलची कॅरेक्टर या वेळेसच्या सीझनमध्ये बिग बॉसने उचलून आणलेली आहे, धरून आणलेली आहे. रोडीजमध्ये पण तिने स्वतःला प्र सिद्ध केलं होतं, ती भांडलीसुद्धा होती, टास्कसुद्धा तिने जिंकले होते आणि इन्स्टावरती सुद्धा ती फेमस होत होती. पण कसं असतं की शोमध्ये आल्यानंतर काही एक्सपेक्टेशन असतात, तर त्या एक्सपेक्टेशनला ती एकदम खरी उतरते रुचिता जामदार. आणि ती म्हणजे तिचं बोलणं, तिची टोनिंग, आणि असं वाटतं की पुढे जाऊन ती खूप फुटणार आहे, एकदम फाटणार आहे ती सगळ्यावर, असं वाटतं तिच्याकडे बघून तर. आणि रुचिता जामदार आणि अनुश्री मानेचं आपल्याला माहिती आहे सीझनच्या पहिल्या दिवसापासूनच, म्हणजे ग्रँड प्रीमियरपासूनच त्या दोघांचं पटत नाही. सो ते कंटिन्यू घरामध्ये गेल्यावर पण आहे, ते काही चेंज झालं नाही आत्ता तरी. भविष्यामध्ये चेंज होईल, त्यांच्यामध्ये फ्रेंडशिप होईल नाही होईल ते येणारा काळ आपल्याला दिसेल. आणि असं वाटलं होतं की जी म्हणजे मागच्या सीझनला जसं निक्की तंबोळी पहिल्याच दिवशी फुटली होती, तसं सोनाली राऊतकडून एक्सपेक्टेशन होते शोचे, काही व्ह्युअर्सचे, बिग बॉसचे जे ड्री म्हणजे बिग बॉसचे जे खरे चाहते आहेत त्यांचे एक्सपेक्टेशन होते की सोनाली राऊत काहीतरी करेल, पण तिने काहीच केलं नाही. ती शांत शांत होती आणि ती स्वतः बोलत होती की माझा मेकअप उतरल्यानंतर सोनालीचा रमेश होतो. What a logic. म्हणजे स्वतःचीच निंदा स्वतः कशी करावी हे तिच्याकडून शिकलं पाहिजे. स्वतःचीच ती पोल खोलत होती की मेकअप उतरल्यानंतर सोनालीचा रमेश होतो, म्हणजे स्वतःचंच ते काय म्हणतात त्याला पर्सनॅलिटी ती रिमूव्ह करत होती, फेक पर्सनॅलिटी ते दाखवत होती जे मेकअपच्या माध्यमातून. दुसरं म्हणजे याच्यानंतर जो जी फाईट झाली ती फाईट झाली आपली तन्वी कोलते आणि रुचिता जामदारमध्ये. झालं असं की बिग बॉसने सगळ्याला सांगितलेले की तुम्हाला पाणी नाही मिळणार, जेवण नाही मिळणार, स तुम्ही गार्डन एरियामध्येच तुम्हाला बसावं लागेल जोपर्यंत दारं खिडक्या सगळ्या गोष्टी बंद आहेत. हे सगळे बाहेरच बसून होते आणि तेवढ्यात आपले जे करण सोनवणे आहेत, the O G creator, reels creator, तर ते क्रिएटिव्ह आहेत हे आपल्याला पण माहिती आहे, आपण मला पण माहिती आहे. तुम्ही इन्स्टावरती त्यांचे रील्स बघितले असेल, सोनावणे वहिनी, परत भरपूर अशा गोष्टी आहेत ज्या इन्स्टावरती त्यांच्या थोड्याशा त्या क्रिएटिव्ह वेमध्ये करतात. सो त्यांना लागली होती तहान, तर त्यांनी पिलं थोडंसं स्विमिंग पूलचं पाणी. त्याच्यावरती सगळ्या म्हणजे तिथल्या ज्या दोन तीन मुली होत्या ते हा अशा रिॲक्शन त्यांनी दिलेल्या त्याच्यावरती, अरे हा कसा स्विमिंग पूलचा पाणी पिऊ शकतो, किती घाण आहे, अनहायजेनिक आहे. विशाल पण त्याच्यावरती बोलला की अनहायजेनिक आहे आणि असं नाही करणार मी, मी बी एम सीचं पाणी पितो, मी असं करतो तसं करतो, गावा मुंबईमध्ये असं राहतो तसं राहतो. तो सोनालीला सांगत होता, सोनाली राऊतला. पण Karan Sonawane the O G creator, त्याने म्हणजे रुचिता जामदारने विचारलं की तू का पाणी पिलंस, तर त्याने रिअल उत्तर दिलेलं, आपण सुद्धा ज्यावेळेस जातो स्विमिंग पूलमध्ये त्यावेळेस भरपूर माणसं त्या स्विमिंग पूलमध्ये आधी उतरलेली असतात आणि आपण जेव्हा जातो त्यावेळेस नकळत आपण ते पाणी पितो, कधी डुबकी मारताना, कधी आपल्याला पोहता म्हणजे हात आपला बसत नाही तेव्हा आपण मध्ये जातो पाण्यात, मग ते पाणी ऑटोमॅटिक पोटात जातं, मग तेव्हा तुमच्या डोक्यामध्ये लक्षामध्ये येत नाही हाय हायजेनिक अनहायजेनिक असं तसं म्हणून. विशालसुद्धा स्विमिंग पूलमध्ये जातच असेल तेव्हासुद्धा त्याच्या पोटात पाणी जातच असेल, मग त्याने त्याच्यावरती लक्ष नाही दिलं असो. आणि दुसरी मग त्याच्यावरून फाईट होते रुचिता जामदार आणि तन्वी कोलतेची. फाईट अशी होते की करण सोनावणेसोबत डिस्कशन करत असताना करण सोनावणे रुचिता जामदारला बोलतो की लोक अरे बापरे असं कसं असे रिॲक्शन देत होते, फालतू असं तो फालतू बोलला म्हणजे त्या वाक्याला ज्यांनी बोललं होतं. आणि तन्वी झाली ऑफेंडेड, कारण तन्वीने ते बोललं होतं किती फालतू किती छी असं काहीतरी बोलली होती ती. मग त्याने रिप्लाय दे देण्यासाठी तो बोलला की ज्यावेळेस आपण स्विमिंग पूलमध्ये उतरतो तर त्यावेळेस आपण पाणी पितोच ना, मग या गोष्टीचा बाऊ का करायचा, किती फालतू गोष्ट आहे. मग तिथून ती ऑफेंडेड होते, तुम्हाला फालतू नाही बोलू शकत, तुम्हाला असं नाही करू शकत, तुम्हाला तसं नाही करू शकत. मग रुचिता जामदार तिथं करण सोनवण्याचा स्टँड घेते की तो त्या वेमध्ये नाही बोलला, तुला नाही बोलला, तो तो इन जनरल सांगत होता. ती ऑफेंडेड झाली, मग त्या दोघांमध्ये भांडण झालं. बस रुचिता जामदारला जर तिथं आज शेण दिलं असतं तर खरंच तिनं तन्वी कोलतेचं तोंड त्या शेणामध्ये घातलं असतं. या लेवलची कंटेस्टंट रुचिता जामदार आहे आणि पुढे जाऊन आपल्याला तिच्यामधले खरे गुण, जे खरी पर्सनॅलिटी आहे तिची आणि शोसाठी किती इम्पॉर्टंट आहे, शोसाठी अजून काय काय करू शकल ते कळून येईल आपल्याला. मग असा इन्सिडेंट झाला तन्वी कोलतेचा आणि रुचिता जामदारचा. आणि शोची जी एंडिंग आहे ती म्हणजे डिस्कशन अगोदर होतं प्रभू शेळकेच्या परिस्थितीबद्दल की त्याला महिन्याला रक्त चढवावं लागतं, ह्या सगळ्या गोष्टी बिग बॉस दाखवत आहेत सध्या. आणि स्टार्टिंगला स्टार्टिंगपासून आजच्या एपिसोडमध्ये प्रभू शेळकेचं गावाचं कार्ड चालू झालेलं आहे. जसं मागच्या वर्षी सूरज चव्हाण होता, पण सूरज चव्हाणने एवढं गावाचं कार्ड खेळलं नव्हतं. तो त्याच्या कामातून दाखवत होता, त्याच्या तो वागण्यातून दाखवत होता, पण असं बोलून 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 तो कधी दाखवला नव्हता. पण प्रभू शेळके जे आहे ते पहिल्या दिवसापासूनच दाखवत आहे, मी गावाकडचा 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 म्हणून ते कुठेतरी इरिटेड होत आहे. आणि विशाल कोटियाने परफेक्ट ते ॲनालिसिस केलेलं आहे. परफेक्ट ॲनालिसिस करून म्हणजे आपल्याला दाख सांगितलं, आपल्याला सांगितलं आहे म्हणजे त्यांना सांगायच्या माध्यमातून त्याने आपल्याला सांगितलेलं आहे की हा आहे तो असा गेम खेळतोय. तर डिस्कशनमध्ये त्याने त्याचं पितळ उघडं केलेलं आहे की हा कॅमेऱ्यामध्ये दिसायसाठी साखर मागतोय म्हणून, आणि जे की खरं होतं. कॅमेऱ्यामध्ये दिसायसाठी तो साखर मागत होता, क्यूट दाखवण्यासाठी स्वतःला, मी किती क्यूट आहे, मला चहाची तलब लागली, मी किती फनी वेमध्ये बोलतो, असं तो दाखवत होता. सो असं त्याची ती पर्सनॅलिटी आहे, त्याला तसा गेम खेळायचा असेल, त्याला तसं दिसायचं असेल स्क्रीनवरती म्हणून तो करतो. प्रत्येकजण स्क्रीनवरती दिसायसाठी काही ना काही करत असतो. उत्सुकता ही आहे की मला सोनाली राऊतचं खरी पर्सनॅलिटी बघायची आहे. तिच्यातलं जे कॅरेक्टर आहे ते हळूहळू हळूहळू बिल्ड होतं आहे. कॅरेक्टर बिल्ड झाल्यावरती आपल्याला ते कळून येईल की ती नेमकं खरं कॅरेक्टर तिचं कसं येते. आणि जो कॉमनर्स आहे आपला वि ओमकार राऊत, तो जास्त काही दिसला नाही आजच्या एपिसोडमध्ये. फक्त एकदा दोनदा तो डिस्कशनमध्ये दिसलेला आणि चलता फिरता इकडे तिकडे दिसलेला, याच्या व्यतिरिक्त तो तो दिसला नाही. कॉमनर्स कसा खेळतो हे आपल्याला बघणं खूप उत्सुकतेचं ठरणार आहे की कॉमनर्स कसा खेळतो ते. आणि आजच्या एपिसोडमध्ये एवढंच झालं. आणि हा जो एपिसोड आहे तो पहिलाच एपिसोड खूप गाजेल असा मला वाटतो, कारण पहिल्या एपिसोडमध्ये खूप छान पद्धतीने डिस्कशन आणि जे एडिटरने जे आहे ते खूप चांगल्या प गोष्टी दाखवलेल्या आहेत आपल्याला. सो आजच्या रिव्ह्यूमध्ये ह्याच सगळ्या गोष्टी होत्या आणि आपण भेटूयात उद्याच्या एपिसोडचा रिव्ह्यू घेऊन, एक तडकाफडकी रिव्ह्यू घेऊन. आणि दुसऱ्या एपिसोडवरून असं तरी वाटतं की हा जो सीझन आहे तो डेफिनेटली गाजणार आहे. आता तो सीझन पाचच्या बदल्यात किती जास्त गाजतो किंवा सीझन पाचच्या बदल्यात किती कमी गाजतो हे येणारा काळच आपल्याला ठरवेल. कोण फेक कोण फ्लॉप बोलायचं झालं तर सध्या तर जो कोण हिट कोण फ्लॉप आणि कोण फेक या तीन गोष्टीचं जर बोलायचं झालं, हिट सध्या रुचिता जामदार आहे आणि करण सोनावणे आहे, विशाल कोटियान हिट आहे, परत राकेश बापट थोडाफार पण काही जास्त तो दिसला नाही आजच्या एपिसोडमध्ये. आणि एक गंमत सांगायची राहून गेली तुम्हाला, प्रभू शेळके हा इतका गावाकडचा आहे की तो कपडे घासायचा ब्रश भांग पाडायसाठी यूज करतो, म्हणजे करत होता, करणारच होता. तितक्यात रुचिता जामदारने सांगितलं की अरे हा ब्रश हा कपडे धुवायचा ब्रश आहे, हा केस विंचरायचा भांग पाडायचा ब्रश नाही आहे. मग तेवढ्यात सोनाली राऊत येते. सोनाली राऊत म्हणते चल तुला मी माझा कंगवा देते यूज करायला, त्याने तू तुझा भांग पाड. मग त्याला घेऊन जाते. किती फनी गोष्ट आहे. म्हणजे गावाकडच्या मुलाला ब्रश आणि कंगव्यामधला फरक कळत नाही असं तर होत नाही, कारण मी स्वतः गावाकडं राहतो. कंगवा, ब्रश सगळ्या गोष्टी आपल्याला कळतात, पण बिचाऱ्या प्रभूला कळत नाहीत. वीस वर्षाचा आहे पण नाही कळत त्याला, लहान आहे तो अजूनसुद्धा. म्हणजे तो दाखवतोय स्वतःला तसा की मी किती लहान आहे अजूनसुद्धा, क्यूट आहे असा म्हणून. हिट आणि फ्लॉप बोलायचं झालं तर फ्लॉप सध्या असं फ्लॉप तर म्हणता येणार नाही, पण राधा पाटीलला थोडंसं खुलावं लागेल. राधा पाटील असेल, परत अजून कोण होतं यार, एवढ्या लवकर सगळ्याचे नावं लक्षात राहत नाही, थोडासा वेळ गेला तर नाव लक्षात राहील. राधा पाटील, दीपाली सय्यद थोडी थोडी दिसते. परत जी दिव्या शिंदे आहे जी बाहेर भांडली होती आणि तिने तिचा मुद्दा तिथे पण प्रूव्ह केला की माझ्यामुळं पन्नास टक्के विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालं आणि जे आहे ते तसं असलं पाहिजे, कारण जगामध्ये कोणाला घाबरायची गरज नाही आणि कोण कोणाच्या बापाला भी भ्यायची पण गरज नाही. समोरचा कोणी असेल तरी त्याला भ्यायची गरज नसते आपल्याला आणि लाईफमध्ये पण आपण असंच राहिलं पाहिजे. समोरचा कोणी जरी तिसमार खान जरी असेल तर त्याला घाबरायची गरज नाही. जसं आहे, जसं तुम्हाला येते, जसं आपल्याला येते तसं उत्तर द्यायचं आणि समोरच्याची बोलती बंद करायचं. दिव्या शिंदेकडून हे शिकण्यासारखं आहे की म्हणजे स्वतःला निडर कसं करायचं आणि सगळ्या गोष्टी कशा करायच्या. त्या डिस्कशनमध्ये दिव्या शिंदे थोडंसं हाय दिसली आणि दिव्या शिंदे जास्त वेळ टिकू शकते. विशाल कोटियान सध्याच्या त्याच्या वागणुकीवरून जास्त वेळ टिकू शकतो, कारण त्याला गेम माहिती आहे, कसा खेळायचा हे सुद्धा माहिती आहे, त्याच्यामुळं तो डेफिनेटली शेवटपर्यंत टिकणार आहे. सोनाली राऊत पण शेवटपर्यंत टिकू शकते. सो आजच्या एपिसोडमध्ये एवढंच झालेलं आहे. भेटूयात आपण पुढच्या एपिसोडमध्ये आणि तुमचा सपोर्ट आपल्या चॅनलला असाच राहू द्या. माझं चॅनल नवीन आहे आणि हळूहळू व्ह्यूज माझ्या चॅनलवरती येत आहेत. अपेक्षा अशीच आहे की लवकरात लवकर माझे सबस्क्रायबर पण वाढतील, हजार सबस्क्रायबर होतील आणि आपलं चॅनल सगळ्या मराठी प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. जे जे बिग बॉसचे चाहते आहेत त्यांना एक अनबायस ओपिनियन भेटेल, अनबायस रिव्ह्यू भेटेल. सो आजचा एपिसोड, आजचा आपला एपिसोड, रिव्ह्यूचा एपिसोड आपण इथेच थांबूया. भेटूया आपण पुढच्या एपिसोडच्या रिव्ह्यूमध्ये.